नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
रक्तदान हेच जीवनदान, ब्रह्माकुमारिज तर्फे महान उपक्रम. आजारी रुग्णाला नवे जीवन देणारे कार्य म्हणजे रक्तदान. या जीवनदायी कार्यासाठी ब्रह्माकुमारिज संस्था पुढे सरसावली आहे. सांगली जिल्ह्यात तब्बल 15 ठिकाणी एकत्रितपणे रक्तदान शिबिरांचे आयोजन करण्यात आले असून 5000 बाटल्या रक्तसंकलनाचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. दादी प्रकाशमणी यांच्या स्मृतिदिनानिमित्त सेवाधारी दिवस म्हणून हा उपक्रम राबविला जात आहे. देशभरात तब्बल 1 लाख बाटल्या रक्तसंकलनाचा संकल्प घेऊन हे महाअभियान सुरू झाले असून सांगली जिल्हाही त्याचा सक्रिय भाग बनला आहे. शिबिरांचा शुभारंभ शुक्रवार दिनांक 22 रोजी झाला असून 3 दिवस चालणाऱ्या या उपक्रमात युवक, युवती, महिला वर्ग तसेच सामाजिक संस्था मोठ्या उत्साहाने सहभागी होत आहेत. सर्वत्र रक्तदान हेच महान दान हा संदेश समाजमनावर बिंबताना दिसत आहे. रक्तदात्यांच्या या निस्वार्थ भावनेमुळे असंख्य रुग्णांना नवे आयुष्य लाभणार आहे. ब्रह्माकुमारिज, संवेदना फाउंडेशन आणि स्थानिक स्वयंसेवी संस्थांच्या संयुक्त प्रयत्नांमुळे हे रक्तदान शिबिर समाजासाठी प्रेरणादायी ठरत आहे. या अभियानाचा समारोप रविवार दिनांक 24 रोजी प्रभातफेरी व भव्य आरोग्य तपासणी शिबिराने होणार आहे. तासगाव तहसील रिपोर्टर अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.
मुख्य प्रशासिका आदरणीय राजयोगिनी दादी प्रकाशमणीजी यांच्या 18व्या पुण्यस्मृती दिनानिमित्त या अभियानाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या अभियानाच्या अंतर्गत भारत तसेच नेपाळमधील सर्व विश्वविद्यालयाच्या सेवा केंद्रांच्या द्वारे या रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जाणार आहे. या संपूर्ण विशाल रक्तदान अभियानाअंतर्गत जवळजवळ 1 लाख युनिट इतकं रक्त संकलन करण्याचा उद्देश आहे आणि आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा 15 ठिकाणी हे रक्तदान शिबिर होणार आहे. सांगली जिल्ह्यामध्ये 1000 युनिटपर्यंत हे रक्त संकलन करण्याचा उद्देश आहे. सांगली जिल्ह्यातील सर्व सेवा केंद्रांच्या अंतर्गत हे रक्तदान शिबिर 22, 23 आणि 24 ऑगस्ट 2025 सकाळी 10 ते दुपारी 2 पर्यंत हे रक्तदान शिबिर होणार आहे. तर याचा उद्देश असा आहे की आजकाल रक्ताची अत्यंत आवश्यकता आहे. रक्ताची कमतरता निर्माण होत चाललेली आहे. ॲक्सिडेंट्समध्ये सुद्धा रक्ताची आवश्यकता असते. त्यानंतर अनेक आजारांमध्ये रक्ताची आवश्यकता असते. डिलिव्हरीमध्ये सुद्धा रक्ताची आवश्यकता असते.
आणि जेवढी आवश्यकता आहे तेवढं रक्त उपलब्ध असत नाही आणि त्यामुळे सामाजिक भावनेतून हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. याच्या पाठीमागे आध्यात्मिक भावनासुद्धा आहे की सर्वांच्या मनामध्ये दान करण्याची प्रवृत्ती निर्माण करणं, कारण आपण जे दुसऱ्यांना देतो त्याप्रमाणे आपल्याला प्राप्ती होत असते. जर आपण दुसऱ्यांना सहयोग दिला तर आपल्यालाही तो सहयोग प्राप्त होतो आणि आपलं जीवन सुख शांतीने संपन्न बनत जातं. तर मनुष्य जीवन आणि प्राण्यांचं जीवन यामध्ये हाच महत्त्वाचा फरक आहे की प्राणी फक्त स्वतःसाठी जगत असतात, पण मनुष्य स्वतःबरोबर इतरांनाही सहयोग करत राहतो आणि त्याच्यातून त्याची सामाजिक भावना वाढत जाते. या सामाजिक भावनेला जर आध्यात्मिकतेची जोड असेल तर तो खऱ्या अर्थाने सुख शांतीचं जीवन जगू शकतो. तर अशा प्रकारे सामाजिक आध्यात्मिक दोन्ही उद्देश समोर ठेवून हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तर सर्व बंधू भगिनींना आपल्या विश्वविद्यालयाच्या सांगली सेवा केंद्रांच्या मुख्य संचालिका आदरणीय सुनीता दिदीजी यांच्याद्वारे आवाहन करण्यात येत आहे की आपण सर्वजणसुद्धा या रक्तदान शिबिरामध्ये सामील व्हावं. सांगलीमध्ये मार्केट यार्डजवळ प्रभू अर्पण भवन या ब्रह्माकुमारी मुख्य सेवा केंद्रामध्ये रक्तदान शिबिर आणि त्याचबरोबर आरोग्य तपासणी शिबिरसुद्धा होणार आहे. तर याचाही आपण सर्वांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती आहे. सांगलीमध्ये हे रक्तदान शिबिर आणि आरोग्य तपासणी शिबिर हे 24 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून 2 वाजेपर्यंत होणार आहे. तर सर्वांना आग्रहाचं निमंत्रण आहे की आपण या अभियानामध्ये सहभागी व्हावं आणि ईश्वरीय कार्यामध्ये सहयोग द्यावा ही नम्र विनंती. ओम शांती.